हॅलो गाईज, आज आहे जन्माष्टमी, तर पप्पा सगळी तयारी करत आहेत. बालकृष्णाचे फोटोला छानसं क्लीन करत आहेत. पप्पांनी आता ती फो तो फोटो भिंतीला लावला आहे. गाईज, हे बघा, एवढं सगळं सामान आण- आणले तयारी करायला आणि पप्पांनी छानसा एक ग्रीन कपडा लावला डेकोरेशनसाठी. गाईज, मी ते समयात फुलं ठेवले आहेत आणि क- सगळं डेकोरेशन केलेलं आहे. टेबलवर फुलं लावले, बालकृष्णाच्या फोटोला हार लावले आणि एक मोरपंख पण लावले. आम्ही सगळे येलो फुलांचे पाकळे टाकले डेकोरेशनसाठी आणि ताटात गुलाबाचे पेटल्स टाकले आणि डेकोरेशन केलं छानसा. आणि मग मी ताटात फळं ठेवली. एक एक करून मी सगळी फळं ठेवली आणि मग डेकोरेशन सगळं झालं. पप्पांनी पंचामृत बनवण्यासाठी दुधात दही, साखर, तूप आणि हनी टाकलं आणि मिक्स केलं. मग पप- आणि मग छानसा पंचामृत बनला बालकृष्णासाठी. पप्पांनी गाईस, आता सगळी तयारी झालेली आहे. बारा वाजलेले आहेत आणि कृष्णासाठी मी नैवेद्य पण ठेवलेला आहे. बघा, करेक्ट बारा वाजलेले आहे घड्याळात. आता मी अभिषेक आता मी अभिषेक सुरू करणार आहे. सगळ्यात पहिले गणपती बाप्पांना मान असतं. मग मम्मीने बालकृष्णाचा काकडीतनं काकडीतून जन्म केला. म- मग आम्ही आता बालकृष्णाचा अभिषेक करू. गाईज, आता आम्ही बालकृष्णाचा अभिषेक करत आहोत. आमचा बालकृष्ण एकदम छोटा आहे. आम्ही बालकृष्णासाठी नवीन कपडे पण आणले. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो.
वासुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येत. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक.
तर अशा प्रकारे आम्ही जन्माष्टमी सेलिब्रेट केली. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटला. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण नका विसरू. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.